बी नर्सरीमधून रोपं तयार करून शेतकरी मित्रांनो ही कारली लागवड केली आहे. कारली लागवडीमध्ये आजचा दिवस पहिला आहे आणि पहिली आळवणी शेतकरी मित्रांनो आपण करत आहे. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण रोको बुरशीनाशक 1 ग्रॅम 100 लिटरला 100 ग्रॅम आणि ॲक्ट्रा 100 लिटरला 50 ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिडमध्ये आपण हंस घेतलेला आहे USK कंपनीचं 100 लिटरला 200 ml असं शेतकरी मित्रांनो आपण नियोजन केलं आहे. कारली लागवडमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शेतकरी मित्रांनो कारली लागवड करताना नर्सरीमध्ये आपण बी देऊन रोपं तयार करून घेतलेले एक नंबर. आपण ही BSF कंपनीचे शेतकरी मित्रांनो रुशान ही व्हरायटी शेतकरी मित्रांनो निवडली आहे. ही रुशान व्हरायटी रोगप्रतिकार क्षमता आणि व्हायरस फ्री शेतकरी मित्रांनो व्हरायटी आहे. आणि जरा शॉर्ट 4G सेगमेंटमध्ये येते, जरा शॉर्टमध्ये कारले लागतात, पण शेतकरी मित्रांनो उत्पन्नाला जबरदस्त व्हरायटी आहे. आपण प्लॉट व्हिजिट करून ह्या व्हरायटीची निवड केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागण करायची आहे त्यांनी जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो आपली जे बी टोकन करतो त्यामध्ये शेतकरी मित्रांनो 60%च बी आपल्या रानामध्ये उगवतं. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर कारली लागवड करणार असेल तर बी नर्सरीमध्ये देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून घेऊन जर लागण करून घेतली तर एक नंबर शेतकरी मित्रांनो रिझल्ट तुमच्या समोर आहेत. फक्त शेतकरी मित्रांनो आजचा आपला दुसरा दिवस आहे. शेतकरी मित्रांनो दुसऱ्या दिवशी आपण पहिली आळवणी घेतलेली आहे. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण काय केलेलं आहे, रोको 100ला 100 ग्रॅम आणि ॲक्ट्रा 100 लिटरसाठी 50 ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिडमध्ये शेतकरी मित्रांनो आपण हंसे घेतलेला आहे. असं आपण शेतकरी मित्रांनो सुंदर नियोजन केलेलं आहे. या प्लॉटचे वेळच्या वेळ व्हिडिओ तुमच्याकडे येतच राहतील. आपण हे नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो हे कारली पिकाचे नियोजन केलेले आहे. का तर उगवण क्षमता शेतकरी मित्रांनो भयंकर कारली पिकामध्ये दमवते. बी टणक असते आणि उगवायला शेतकरी मित्रांनो बी लेट घेते. लेट घेतल्यानंतर काय होतं शेतकरी मित्रांनो 60%च उगवण क्षमता येते आणि आपल्या प्लॉटमध्ये एकसारखेपणा येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये आपण शेतकरी मित्रांनो बी देणे, नर्सरी तयार करून घेणे, 18 ते 20 दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो आपण बी लागवडी योग्य होते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे नर्सरीमध्ये आपण बी देऊन लागवड केली तर शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहे. प्लॉट व्हेरिएशन येत नाही, एकसारखा प्लॉट शेतकरी मित्रांनो तयार होतो. हो का शेतकरी सुंदर असं आपले शेतकरी मित्रांनो रोपं आपल्या नर्सरीमधून तयार करून मिळालेले आहेत. फक्त 20 दिवसाचे रोपं आहेत. आजचा आपला दुसरा दिवस आहे. पहिली आळवणी आपण शेतकरी मित्रांनो महत्त्वाची करत आहे. आणि आपण जे आळवणीचं नियोजन करतो ना शेतकरी मित्रांनो, आपण जे नर्सरीमधून रोपं लावल्यामुळे आपल्याला एक टाक शेतकरी मित्रांनो रोपं उगवलेले असतात आणि सुंदर असं रोपं असतात. त्यामुळे आळवणीचं शेड्यूल आपल्याला शेतकरी मित्रांनो 100% करता येतं. ज्यावेळेला आपण बी टोकन करतो तेव्हा 50 ते 60% शेतकरी मित्रांनो बी उगवतं आणि बाकीचं बी शेतकरी मित्रांनो उगवत नाही. उगवतं म्हणजे कसं, जरा असं फुगल्यासारखं, जरा पूर्ण असं हे आल्यासारखं, टोक आल्यासारखं होतं. त्यामुळे आपल्याला काय होतं शेतकरी मित्रांनो, अळवणीचं नियोजन करता येत नाही पहिल्या टप्प्यात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रोपं आपण ज्यावेळा तयार करून नर्सरीमधून आणतो, 20व्या दिवसाची ज्यावेळा आपण रोपं टोकन करून घेतो त्यावेळा आपल्याला आळवणी नियोजन परफेक्ट करता येतं. डेली आळवणी शेतकरी मित्रांनो आपण 6 आळवणीचं नियोजन ह्या कारली प्लॉटला करणार आहे. बांधणी पण शेतकरी मित्रांनो आपल्याला एक वेळच्या वेळ करता येते, का तर आपली रोपं एक टाक शेतकरी मित्रांनो सर्व उगवलेली असतात. नर्सरीमध्ये लावल्यामुळे नर्सरीच असते, त्यामुळे रोपं उगवण्याचा शेतकरी मित्रांनो प्रश्नच येत नाही. त्यामुळे माझं तर 100% सर्व शेतकऱ्यांना, कारली उत्पादक शेतकऱ्यांना सांगणं आहे की आपण जर कारली नियोजन करणार असेल तर रोपं नर्सरीमध्ये देणे 100% शेतकरी मित्रांनो यशस्वी हो आपण 100% होऊ शकतो. जमिनीमध्ये रोपं लावलेले मी प्लॉट, भरपूर प्लॉट शेतकरी मित्रांनो व्हिजिट करून बघितलेले आहेत. जमिनीमधून आपण डायरेक्ट जर टोकन करून घेतलं तर शेतकरी मित्रांनो 60%च रोपण आपली उगवण क्षमता होते आणि बाकीचे 40% उगवत नाही. त्यात पण शेतकरी मित्रांनो मागं पुढं होतं. त्यामुळे माझं तर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्वांना सांगणं आहे की जर कारली लागवण करणार असेल तर नर्सरीमध्ये बी देणे आणि नर्सरी तयार करून घेणे आणि मग शेतकरी मित्रांनो टोकन करून घेणे. या कारल्याला शेतकरी मित्रांनो आपला फक्त रानात लागून दुसरा दिवस आहे, आपण दुसऱ्या दिवशी अळवणीचं नियोजन केलेलं आहे. रोको 100 लिटरला 100 ग्रॅम बुरशीनाशक, त्यामध्ये कीटकनाशकामध्ये आपण ॲक्ट्राचा वापर केला. ॲक्ट्रा हा वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो थ्रिप्स, येणारी नागाळी आणि त्या कुठल्याही किडीचा शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकावर त्याच्यावर कुठलाही अटॅक होत नाही. आपण मुळी वाटी जर आपण ॲक्ट्रा दिलं तर रोप आपलं शेतकरी मित्रांनो 100% सशक्त आणि निरोगी राहतं शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण ह्युमिक ॲसिडचा वापर केला. ह्युमिक ॲसिडमध्ये हंस याचा आपण 100 लिटरसाठी असं 200 मिलीचं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. गॅप हा शेतकरी मित्रांनो विषयच येत नाही शेतकरी मित्रांनो. कारली लागवडमध्ये महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो आजचा विषय आहे. नर्सरीमधून शेतकरी मित्रांनो बी तयार करून, नर्सरी तयार करून आणा, कारली लागण करा. 100% शेतकरी मित्रांनो तुम्ही एक टाक रोपांची लागण होते, एक टाक शेतकरी मित्रांनो आपण अळवणी देऊ शकतो आणि एक टाक रोपं असल्यामुळे आपण बांधणीला बी शेतकरी मित्रांनो व्यवस्थित सुरुवात करू शकतो. त्यामुळे कारली लागवड करताना शेतकरी मित्रांनो महत्त्वाचे, अनेकदा मी तुम्हाला माहिती सांगतो, 20व्या दिवशी रोपं तयार होतात शेतकरी मित्रांनो आणि त्याच्यासाठी विशेष काय एक्स्ट्रा खर्च म्हणजे 100 रुपये शेकडा रोपं शेतकरी मित्रांनो आपल्याला तयार करून मिळतात. त्यामुळे नर्सरीचं शेतकरी मित्रांनो जर तुम्ही निर्णय घेतला तर मी तर म्हणतो 100% आपला प्लॉट 100% यशस्वी होण्यासाठी एक कारली पिकातला मूलमंत्र जर तुम्हाला म्हणायचं असेल तर नर्सरीमध्ये बी देऊन रोपं तयार करून घेणे. आपल्याला कोणत्याही व्हरायटीची जर रोपं आपल्याला करून घ्यायची असतील तर ज्या नर्सरी आहेत तिथे रोपं देणे. 100 रुपये शेकडा शेतकरी मित्रांनो 70च्या कपात रोपं आपल्याला तयार करून मिळतात.
आणि त्याचे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहेत. फक्त दुसरा दिवस आहे आपण कारली लागवड करून शेतकरी मित्रांनो. जर असं जर आपल्याला 100% जर यशस्वी उत्पन्न घ्यायचं असेल तर हा महत्त्वाच्या गोष्टीचा शेतकरी मित्रांनो विचार करायला पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कारली, मिरची आणि वांगीसाठी बुकिंग करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण सुंदर असं महाराष्ट्रभर कन्सल्टिंग करतो, सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आपण काढून दिलेले आहेत. वांगी पिकामध्ये तर महत्त्वाचा आपला मेजर क्रॉप जर असेल, किंग क्रॉप जर असेल तर आपण वांगी म्हणतो शेतकरी मित्रांनो. त्या वांगी पिकामध्ये जे शेड्यूल आपण शेतकऱ्यांना काढून दिलेलं आहे त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना आलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा, त्यावर एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची एक मुलाखत आहे. शेतकरी मित्रांनो जरूर जाऊन पहा. कारली लागवड व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आवडला तर लाईक करा. आणि तुमच्या भागात मान्सून चालू आहे का नाही शेतकरी सांगा. आमच्या भागात मान्सूनचं शेतकरी मित्रांनो सुरुवात झालेली आहे, पण वातावरण पूर्ण असं एकदम ढगाळ आणि जे आपल्या कारली पिकाला महत्त्वाचं जे वातावरण पाहिजे ते 100% आपल्याला देवानं शेतकरी मित्रांनो दिलेलं आहे. कालच्यानं आपण लागण केले, जबरदस्त आपल्याकडे पोच पडला लागण केल्यानंतर. आणि आपला दुसरा दिवस आहे, दिवसभर शेतकरी मित्रांनो आज आपल्या भागात ऊन पडलं नाही मिरज भागात, त्यामुळे आपल्या कारली पिकाला एक सुंदर असं वातावरण जे पाहिजे होतं, क्लाउड वातावरण, ते शेतकरी मित्रांनो आपल्याला निसर्गानं दिलेलं आहे. त्याचा आपण फायदा जरूर शेतकरी मित्रांनो आपण करून घेणार आहे. कारली लागवडीला फक्त शेतकरी मित्रांनो काल संध्याकाळी लावलेले आहेत, आपण आज संध्याकाळी त्याला पहिल्या आळवणी दिलेली आहे. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण रोको बुरशीनाशक दिलेला आहे आणि दुसऱ्या रोको 100 लिटरला 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 लिटरला 50 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड 100 लिटरला 200 मिलीचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो असंच आपण कारली, आपली कारली 1 एकर आहेत, एक अर्धा एकर शेतकरी मित्रांनो आपण नामधारी 2132 या वाणाची शेतकरी मित्रांनो आपण लागवड केली आहे आणि 1 एकर शेतकरी मित्रांनो आपली चमक कुडची वांगी आहेत. तिन्ही प्लॉट शेतकरी मित्रांनो पूर्ण आपले सध्याला आता लागवडीच्या अवस्थेतून पुढे गेलेले आहेत. त्यानंतर आपला 1093चा शेतकरी मित्रांनो प्लॉट चालू आहे वांग्याचा, त्याचे पण वेळच्या वेळी व्हिडिओ शेतकरी मित्रांनो मी यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तर भाजीपाल्यातील महत्त्वाचे आणि जे शेतकऱ्यांना उपयोगी आहेत ते शेतकऱ्यांना व्हिडिओ करून मी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे शेतकरी मित्रांनो. या शेतकऱ्यांना कारली, वांगी आणि मिरची शेतकरी लागवड करायची आहे, त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या शेतकरी मित्रांनो. मर्यादितच आपण प्लॉट घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपले प्लॉट आता फुल्ल झालेले आहेत, तरी पण या शेतकऱ्यांना गरजू शेतकऱ्यांचे आपण प्लॉट घेतले जातील. प्लॉट बुकिंगसाठी शेतकरी मित्रांनो आपला नंबर आहे 9834770274. परत एकदा शेतकरी मित्रांनो मी नंबर सांगतो, 9834770274 आपला नंबर आहे. याच्यावर कॉल करून तुमचा प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. वांगी पीक आपले एक महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो मेजर क्रॉप आहे. आपण वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण काम करतो आणि ज्या शेतकऱ्यांना आपण शेड्यूल काढून दिलं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आहे, आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत, ती मुलाखत ऐका. त्या शेतकऱ्याचा नंबर सकट शेतकरी मित्रांनो आपण त्यांना दिलेला आहे.
आपल्या कारली लागवडीला फक्त शेतकरी मित्रांनो दुसरा दिवस आहे. नर्सरीमधून आपण रोपं तयार करून आणले, त्याचा सुंदर शेतकरी मित्रांनो रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.